निसर्ग हा साक्षात भगवंतच. निसर्ग पावतो किंवा कोपतो. तर असंच काही पावल्याचं दर्शन आणि कोपल्याचं दर्शन हे आपल्याला दरवर्षी होत असतं. मालेगाव तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील सीमावर्ती भागात असणारं एक दुर्गम क्षेत्र, श्री क्षेत्र गुरु गोरक्षनाथ यांच्या धामात असलेलं आमचं एक छोटंसं गाव चिंचवं. तर या गावाने अनेक समस्या पाहिल्या, या गावाने सुख पाहिले, दुःख पाहिलं, पण दुःखाची सीमा ही इतक्या मोठ्या प्रमाणात ओलांडून जाईल ही अपेक्षा आजपर्यंत आम्ही कोणी गावकऱ्यांनी पाहिलेली नव्हती. या सीमेला सीमाच नव्हती. इंग्रजीमध्ये तो शब्द आहे की इन्फिनाइट पेन, की जसं काही आपण आकाश पाहतो, त्या आकाशाला बघतो की हे आकाश कुठेतरी टेकलेलं असेल या अपेक्षेने आपण पुढे जात असतो. तसंच कुठेतरी हे दुःख थांबेल आणि हे दुःखाचं निराकरण होऊन सुखाचे दिवस असतील. खास करून जसं 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितलं की आपण आपला भारत 70% हा शेतकऱ्यांवर जगणारा देश आहे. त्याच्यानंतर लाल बहादूर शास्त्री सारख्या नेत्याने जय जवान जय किसान असा नारा दिला. तर तो किसान जेव्हा बघतो तर त्या किसानाची आत्मकथा महाराष्ट्रात, राज्यात, भारतात अनेक प्रकारचे सदन भाग आहेत, अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत, धरण क्षेत्र आहेत, पुरक्षेत्र आहेत. तसाच एक मालेगाव तालुक्यामधील एक माळमाथा म्हणून भाग आहे. तुम्हाला आजूबाजू जर दिसत असेल जंगल आहे, परंतु हे जंगल जंगल नसून आज हे विरान म्हणून आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की आज चैत्राम, स्वर्गीय चैत्राम दाजी यांचे नातू आणि त्यांचा मुलगा बाळू चैत्राम खैरनार यांच्या घरी आज आसमानी सुलतानीचं आज आगमन झालं. त्यांची जी संकटाची तीव्रता होती ही गांभीर्यताने सरकारने ध्यानी घ्यावी. सरकारने काय केलंय काय नाही केलंय हे तर आपण जाणून आहोत. तरी आमच्याकडे लोकशाहीमध्ये, भारतात लोकशाही आहेच, आहे का? लोकशाही आहे का भारतात?
हाय, नावाला आहे.
नावाला आहे. तर त्या लोकशाहीमध्ये जर काही झालं तर आपण साकडं कोणाला घालू? तर आज त्याचं दुःख त्यांच्या शासनाच्या दारी हा व्हिडिओ आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय की कमीत कमी त्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह व्हावा आणि जो काही भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचाराचं दर्शन आज इथं झालं की स्थानिक पातळीवर असणारे धरणं फुटतात.
शासनाच्या दारी जावं लागेल आपल्याला.
हे धरणं फुटतात कशी, यांचं नियोजन कोणाकडे? तर आज त्या व्यक्तीची 40,000 रुपये खर्च केलेली बांधलेली विहीर आणि 1.5 लाख रुपये खर्च केलेली ती विहीर आज जमीनदोस्त झाली. चारा वाहून गेला, शेताचं नुकसान झालं. तर नुकसानाचं तो तोंडी आलेला घास आणि ते नुकसान.
तोंडी आलेला घास निघून गेला.
तर आपण ही सगळी माहिती जाणून घेऊया गावातील शेतकऱ्यांकडे. तर आपल्याकडे शेतकरींमधील स्वतः दीपक दादा आहेत, प्रफुल्ल दादा आहेत. तर आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया की या शेतकऱ्यांबाबतीत आणि या निसर्गाबाबतीत तुम्हाला काय वाटतं?
सर, असं आहे की आम्ही पहिलेच दुर्गम भागात येऊन बसलेलो आहोत. आमच्यासाठी कोणती बी गोष्ट पोचण्यासाठी फारच उशीर होतो. त्यातल्या त्यात आम्ही या वर्षी, मागच्या वर्षी दुष्काळ होता, दुष्काळातून कसे बसे जगलो. आता परत भांडवलाला पैसे, परत सोने नाणे गहाण ठेवून भांडवल आम्ही निर्माण केलं. ते भांडवल शेतात टाकून सोन्यासारखं पीक फुलवलं आणि ते खूप पीक फुलवल्यानंतर आता तोंडी घास आला तर रात्री अवकाळी दुष्काळ म्हणजे अवकाळी आसमानी सुलतानी संकट एकाच वेळी आमच्यावर आलं आणि होत्याचं नव्हतं, हे तुम्ही पाहू शकता. पूर्ण होत्याचं नव्हतं झालं की आता आम्ही करा ना काय, वर्षभर खावा ना काय. आता जो आमना तोंडे घास येल होता, ज्याना भरोसावर आम्ही कर्ज भरणार होतो, लोकसनं देणं घेणं होतं, दोन पैसा आमले बी काहीतरी लागतंच वर्षभर प्रपंचाले, तर आम्ही करा ना काय आता यांना.
तुमना गावना तलाठी पाही राहना ना, पंचनामा तुमले दिना सरकार थोडाफार?
आतापर्यंत कोणी इथं आलेलं नाही साहेब. ही व्यथा आता आम्ही कोणाजवळ मांडायची?
काही नुकसान भरपाई, काही पीक भरपाई येते का तुम्हाला?
आतापर्यंत काही आलेली नाही.
काही आलेली नाही. योजना वगैरे काही कुठल्या योजना राबवल्या? तुम्ही जी विहीर खोदली होती ती विहीर शासकीय योजनेची होती की स्वतः योजनेची होती? स्वतः खर्च केला. तो निधी कुठून उपलब्ध केला?
तो कर्ज काढून.
कर्ज काढून.
खाजगी कर्ज काढून, सरकारी पण नाही.
चला, करतो.